आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या निवडी जाहीर. जितेंद्र हेगडे तर सचिवपदी गॅब्रिएल भाऊ तिवडे, उपाध्यक्षपदी दादासो कस्तुरे व राजू चव्हाण यांची निवड करण्यात आली. सहसचिव महेश आयवळे, खजिनदार बबन साठे, सहखजिनदार श्रीकांत साठे, सदस्यपदी प्रशांत रणधीर, संजय कांबळे, अर्जुन कांबळे, सल्लागारपदी शेवंताताई वाघमारे, शिवाजी त्रिमुके, सचिन आवळे, उत्तमाबा कांबळे आदींची नेमणूक करण्यात आली. याप्रसंगी तमा दौडमणी, कुमार वायदंडे, लखन वारे, गणेश पैलवान, महेश ऐवळे, यशोदीप ऐवळे, बहुसंख्य नागरिक, विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.